भावांनो, तुम्ही कधी ना कधी फेंडरी फिल्म हा बघलेला असेल. त्याच्यामध्ये जे आपला हिरो जब्या आहे, त्याच्या कॅरेक्टरबद्दल तुम्ही कधी डीप विचार केला आहे का? शालूला जब्याबद्दल फिलिंग होत्या का? हे तर आपल्याला शेवटपर्यंत पण कळालं नाही. इथे जब्याचा सर्वात मोठा शत्रू कोण होता माहित आहे का? त्याची जात, त्याची गरिबी किंवा त्याचा रंग नाही, तर ते होता त्याचा कॉन्फिडन्स. कारण त्याच्यामध्ये कधी कॉन्फिडन्स बिल्डच झाला नाही आणि त्याने बिल्ड करण्याचा प्रयत्न पण केला नाही. आयुष्यामध्ये पैसा तर खूप महत्वाचा आहे, पण कॉन्फिडन्स आणि पैशाचा दूरदूर तक काही संबंध नाही. पैसा तर तुम्ही कमावशालच, पण जो कॉन्फिडन्स आहे ते तुम्हाला स्वतःमध्ये बिल्ड करावा लागेल. जब्यासारखं माझ्या सर्व सावळ्या भावांमध्ये कॉन्फिडन्सची कमी आहे, कारण त्यांना लहानपणापासून लोकांनी एकच गोष्ट शिकवली, ते म्हणजे रंग गोरा असेल तरच ते मुलगा किंवा मुलगी सुंदर असते. पण आता तसं नाही भावांनो, तुमचा रंग नाही तर तुमची पर्सनॅलिटी, स्टाईल आणि कॉन्फिडन्स जज करते की तुम्ही किती हँडसम आहात. तर जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा फॅशन महाराष्ट्रावर. आजच्या या जबरदस्त व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कसे माझे सावळे भाऊ त्यांच्या ओव्हरऑल पर्सनॅलिटीला कसे इनहॅन्स करू शकतात, कोणते कपडे, रंग आणि ॲक्सेसरीज तुमच्या पर्सनॅलिटीवर मॅच होतील. कारण dark skin is just not a skin, it's royalty in every shade. चला तर मग व्हिडिओला सुरू करू. नंबर एक आहे भावांनो, चूज राईट कलर. सावळ्या रंगावर प्रत्येक रंग सूट नाही करत, पण जे रंग सूट करतात ते सबसे हटके दिसतात. अर्थी टोन्स कलर प्रत्येक सावळ्या मुलावर चांगले वाटतात. मरून, त्याचसोबत चॉकलेट ब्राऊन, न्यूट्रल कलर जसे की व्हाईट, ब्लॅक, नेव्ही ब्लू आणि चारकोल ग्रे हे तर तुम्ही डोळे बंद करून वेअर करू शकता. पण कोणते कलर आहेत जे तुम्हाला अवॉइड करायचे आहेत? निऑन ग्रीन, हॉट पिंक, त्याचसोबत ऑरेंज असे ब्राईट कलर तुम्हाला अवॉइड करायचे आहेत, जे की आपल्या डोळ्याला त्रास देतात. नंबर दोन आहे भावांनो, फिटिंग. कपडे स्वस्त असू द्या किंवा महाग, पण ते चांगले तेव्हाच वाटतात जेव्हा त्यांची फिटिंग ही प्रॉपर असते. नेहमी प्रयत्न करा स्लिम फिट कपडे वेअर करण्याचा. स्लिम फिट हे तुमच्या पर्सनॅलिटीला शार्प आणि क्लीन दाखवते. ओव्हर साईज आउटफिटचा पण आता खूप जास्त ट्रेंड आहे, तुम्ही पण हे वेअर करू शकता, पण ते प्रॉपर रिसर्च करूनच वेअर करा. जर कपडे ऑलरेडी घेतले असतील तर चाळीस ते पन्नास रुपये देऊन प्रॉपर फिट करून घ्या आणि मगच ते वेअर करा. फिटिंग ही एक अशी गोष्ट आहे जी अर्ली तुम्हाला तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये चेंजेस दाखवते. फिटिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट खूप कमी आहे, पण त्याचा प्रॉफिट खूप जास्त आहे तुम्हाला. नंबर तीन आहे भावांनो, हेअरस्टाईल. एका परफेक्ट हेअरकटमुळे तुमची पर्सनॅलिटी हे खूप जास्त अट्रॅक्टिव्ह दिसते. प्रॉपर हेअरकट हे खूप महत्वाचं आहे तुमच्यासाठी, कारण हेअरस्टाईल हीच आपल्या चेहऱ्याचा फ्रेम असते. पण हेअरकट घेण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचा फेस शेप माहित असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमचा फेस शेप माहित असेल तर तुम्ही तुमच्यासाठी एक परफेक्ट हेअरकट निवडू शकता. खूप काही क्रिएटर तुम्हाला सांगत असतात अँड्रॉइड ऍप बद्दल, जे की तुम्हाला प्ले स्टोअरवर भेटतात, पण ते ऍप तुम्हाला तुमचा प्रॉपर फेस शेप सांगत नाही, ज्याच्यामुळे तुम्ही कन्फ्युज होता. पण मी आहे ना तुमचा भाऊ, मी तुम्हाला एक जेन्युइन ट्रिक सांगतो ज्याच्यामुळे तुम्ही तुमचा फेस शेप फाइंड करू शकता. सर्वात आधी तुम्ही तुमच्या फोनमध्ये कॅमेरा ओपन करा. त्यानंतर तुम्ही एका अशा ठिकाणी जा जिथे नॅचरल लाईट येत असेल. नंतर फोनला चेहऱ्यासमोर स्ट्रेट पकडा, केसामध्ये झिरो व्हॉल्यूम, त्याचसोबत चेहऱ्यावर कसल्याही प्रकारचे एक्सप्रेशन देऊ नका आणि मग तुम्ही फोटो क्लिक करा. तुम्ही फ्रंट किंवा बॅक दोन्ही कॅमेऱ्याने फोटो घेऊ शकता. फोटो घेतल्यानंतर तुम्ही चॅट जीपीटी नावाचा एक ऍप आहे प्ले स्टोअरवर, ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर तिथे तुम्ही तुमची इमेज अपलोड करून हा प्रॉम्प्ट तिथे टाईप करा आणि इमेज सेंड करा. एका सेकंदामध्ये तुम्हाला तुमचा फेस शेप हे पता लागेल. आता तुम्हाला चॅट जीपीटीवर अजून एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे की कोणता हेअरस्टाईल माझ्यावर चांगला वाटेल आणि मग चॅट जीपीटी तुम्हाला लगेच सजेस्ट करेल की तुमच्यावर कोणता हेअरस्टाईल चांगला वाटेल. आणि तुम्ही जर मला पण कमेंट केला तर मी पण तुम्हाला बेस्ट ट्रेंडमध्ये असलेले हेअरस्टाईल सांगू शकतो. फक्त कमेंट करा तुमचा फेस शेप आणि तुमचं प्रोफेशन, जसे की student, college boy, office employee किंवा जर तुम्हाला एखाद्या स्पेशल इव्हेंटसाठी हेअरकट पाहिजे असेल तर ते सांगा. भावांनो, मीच आहे जे तुम्हाला हिरो बनवू शकतो, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर चार आहे भावांनो, शूज आणि ॲक्सेसरीज. शंभर टक्क्यापैकी तीस टक्के स्टायलिश दाखवण्याचं काम तुमचे शूज आणि ॲक्सेसरीज करतात, कारण हे सर्वात जास्त नोटिसेबल असतात. शूज मध्ये तुम्ही सर्वात आधी एक व्हाईट स्नीकर घेऊ शकता, जे की तुम्ही प्रत्येक आउटफिट सोबत वेअर करू शकता. कॅज्युअल टू फॉर्मल प्रत्येक जागी व्हाईट स्नीकर हे वेअर करता येतात. त्याचसोबत हे कधी आउट ऑफ ट्रेंड होत नाहीत. त्याचसोबत तुम्ही टॅन किंवा ब्राऊन कलरचा लोफर शूज घेऊ शकता, जे की तुम्हाला एकदम क्लासी लुक देते. आणि जर तुम्हाला सर्वांपेक्षा काही हटके करायचं असेल तर तुम्ही ट्राय करू शकता ब्लॅक किंवा ब्राऊन चेल्सी बूट्स, जे की तुम्हाला एक युनिक लुक देतील. नंबर पाच आहे भावांनो, स्किन केअर. स्किन कोणतीही असो पण तिला एक प्रॉपर स्किन केअर असलाच पाहिजे, कारण रंग कोणता आहे हे महत्वाचं नाही, पण ते किती क्लिअर आणि किती हेल्दी आहे हे महत्वाचं आहे. तुमच्याजवळ एक फेसवॉश असला पाहिजे तुमच्या स्किन टाईपच्या प्रमाणे, जे की तुम्हाला दिवसातून दोन वेळा यूज करायचा आहे आणि बाहेरून आल्यानंतर सुद्धा. त्यानंतर आहे भावांनो मॉइश्चरायझर. तुमच्याजवळ तर एक मॉइश्चरायझर असलंच पाहिजे, कारण तुमची स्किन ही ऑलरेडी डार्क आहे, ज्याच्यामुळे तिच्यावर ड्रायनेस लवकर शो होते. त्याच्यासोबत एक चांगल्या कंपनीचे सनस्क्रीन, ज्यामध्ये एस पी एफ थर्टी किंवा फिफ्टी किंवा फिफ्टी प्लस हे असलं पाहिजे. त्याचसोबत तिच्यामध्ये पी ट्रिपल प्लस असले पाहिजे, जे की तुम्हाला युव्ही ए रेज पासून वाचवते. त्याचसोबत जर तुम्हाला दाढी येत असेल तर प्रयत्न करा फुल दाढी ठेवण्याचा, पण ते पण ऑन पॉईंट असली पाहिजे. क्लीन शेव लुक हा पण चांगला वाटतो, पण त्याला पण टाइम टू टाइम मेंटेन ठेवत राहा, ज्याच्यामुळे तुम्हाला एक क्लीन आणि नीट लुक मिळेल. नंबर सहा आहे भावांनो, बॉडी लँग्वेज आणि कॉन्फिडन्स. फॅशन हे फक्त तुमच्या स्टायलिश कपड्यापर्यंतच मर्यादित नाही, तर तुम्ही कसे वॉक करता, कसे उभे राहता, त्याचसोबत तुमचा लोकांसोबत बोलण्याचा कॉन्फिडन्स हेच तुम्हाला अट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश दाखवतात. कधीही तुम्ही स्ट्रेट उभं राहण्याचा प्रयत्न करा. शोल्डर हे तुमचे बॅक असले पाहिजे. त्याचसोबत बोलत असताना आय कॉन्टॅक्ट हे मेंटेन राहू द्या. फक्त पुढच्या व्यक्तीला असं बघू नका जेणेकरून ते अनकम्फर्टेबल होईल. प्रयत्न करा time to time eye contact करण्याचा. त्याचसोबत बोलताना जास्त लाऊड बोलू नका. तुमचा आवाज हा स्लो आणि क्लिअर असला पाहिजे, ज्याच्यामुळे समोरच्या व्यक्तीला तुम्ही रिलॅक्स वाटता आणि तुमच्या बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स वाटते. हे सर्व हॅक डेली लाईफमध्ये यूज करत राहा. त्याचसोबत यांची दररोज प्रॅक्टिस करत राहा. त्याचसोबत रोज एक घंटा स्पोर्ट ऍक्टिव्हिटी किंवा मग एक्सरसाइज करा. आणि सर्वात महत्वाचं, स्वतःला कमी समजू नका. राहिला लोकांचा विषय, लोक तर यांना पण नाव ठेवतात, पण यांनी कधी लोकांचा विचार केला नाही. त्यांना आज कोणी त्यांच्या रंगाने ओळखत नाही. आताच वेळ आहे स्वतःचा माइंडसेट बदलण्याचा. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. जर काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये.